रानात म्हणजे ताजं ताजं पाणी प्यायला भेटतंय आम्हाला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर का आपण आताच पाणी चालू होतं रानात, तर लाईट गेली या. आता इथं मिरचीकडं आलो आहे. इकडं मिरची, इकडं वांगी, मिरची आणि गवारे पाहू शकता कशा प्रकारे. बघा त्याला आता वांग्याला फुलं लागायला सुरुवात झाली या. गवार तर चालूच आहे आपले. मिरची पण, मिरचीला बी टाईम आहे अजून. बघा आपली मिरची जी झाड आहे तर त्याला पण आता मिरच्या लागायला सुरुवात झाली आत्ताशी, अजून काय तोडा नाही आहे. हो का, काय इकडं आपलं चिंच झाड आहे. बघा चिंचा कसं काय तर भरपूर चिंचा लागल्या तशा. आपण काय जास्त काही विकत वगैरे नाही, जमलं तर विकू, नाही तर चांगला बाजार भेटला तर विकणारच आपण. आणि इकडं समोर वरती मका आहे आणि इकडं पण आपली मका आहे. काही हिरवं दिसतं इकडं मका आहे या झाडांच्या ह्याच्यापाशी. काही बोट नाही, ही झाडं दिसतात ना या झाडांच्या तिथे दिसते हिरवी, ती आपलीच मका आहे. इकडं दुसऱ्याचे चुलत चुलत्यांची मका आहे. तर इथं पाणी चाललं, आता पाणी पिऊ आपण.
रानात म्हणजे ताजं ताजं पाणी प्यायला भेटतं आम्हाला. जमिनीमधनं निघणार की लगेच आपण प्यायचं, त्यामुळं काहीच प्रॉब्लेम नाही त्याला. वाईट चुलत्यांच्या आंब्याचं पण झाड आहे, तुम्ही पाहू शकता आंब्याला कसं काय हे लागलेले. बघायला चांगल्या आता कैऱ्या लागल्या, ते छोटंच झाड आहे, चांगल्या मोठ्या कैऱ्या झाल्यात आता. जास्त करून आमच्या इकडे सध्या तरी मकाच आहे, कारण उन्हाळ्यामध्ये गुरांना खाण्यासाठी मका लागते, त्यामुळे मका जास्त करतो आपण. हो का, आता रानात कामाला गेलेले लोक सुद्धा घराकडे निघाले आता. संध्याकाळचा टायमिंग झाला आहे फार. तर चला, ओके, बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. आपला छोटासाच व्हिडिओ या. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला इथून पुढे येणार नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. चला.